बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीस काल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगानं आपल्याला निवडणुकीचं संपूर्ण माहिती देण्यासाठी आज ही प्रेस या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. त्या पद्धतीनं आता या ठिकाणी अंतिम प्रभागनिहाय मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्याचा आल्याचा दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस. आपण एकतीस ऑक्टोबरला अंतिम मतदार यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्यासाठी उपलब्ध असण्याचा कालावधी म्हणजे नॉमिनेशन फॉर्म भरण्याचा हा कालावधी हा दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत या ठिकाणी आहे. आणि ते नॉमिनेशन फॉर्म कसं ऑनलाईन भरायचं आहे. ऑनलाईन भरण्याचा तारीख वेळ ही सतरा तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. आणि वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी म्हणजे जे काही उमेदवारांनी जे काही फॉर्म भरणार आहे ते स्वीकारण्याचा कालावधी दहा तारखे ते सतरा तारखेला, सतरा तारखेला तीन वाजेपर्यंत फक्त आपण नॉमिनेशन फॉर्म या ठिकाणी स्वीकारणार आहोत. रविवारी या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही, म्हणजे सुट्टीच्या दिवशी आपल्याला नॉमिनेशन स्वीकारता येणार नाही. नामनिर्देशन पत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक अठरा तारखेला आपण जे काही असतील ते या ठिकाणी आपण छाननी करणार आहे अठरा तारखेला. त्यानंतर वैध म्हणजे जे छाननीमधून जे काही पात्र असतील त्यांची यादी आपण या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. छाननी झाल्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक म्हणजे मागा ज्या ठिकाणी छाननीमध्ये अपील नसेल त्या ठिकाणी एकोणीस ते एकवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत अर्जाची या ठिकाणी माघार घेता येईल. ज्या ठिकाणी अपील असेल म्हणजे एखाद्याचा छाननीबद्दल कुणाला आक्षेप असेल, संबंधित व्यक्तींना अपील केला असेल तर अपिलाचा कालावधी हा पंचवीस तारखेपर्यंत असल्यामुळं त्याचा निर्णय लागून पंचवीस तारखेपर्यंत त्याला आपला अर्ज माघारी घेता येईल. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजे छाननीमधील जे काही पात्र असतील तर त्यामधून जे काही माघार घेतील, जे काही शिल्लक राहतील त्या उमेदवारांना चिन्ह नेमून देऊन आपण या ठिकाणी अंतिम उमेदवारांची यादी चिन्हासकट सव्वीस तारखेला या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक आपल्याला दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. सकाळी साडेसात पासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत या ठिकाणी मतदानाचा वेळ आहे. मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी तीन डिसेंबरला.
म्हणजे आपल्या सर्वांचे परिचित एस डी एम साहेब बाबू पाटील सर, तहसीलदार प्रभू जोशी सर, Shiv madam, Kamble madam, Wanjure madam यांनी मिटिंग घेऊन आदर्श आचारसंहिता काल चार पासून लागू झालेली आहे आणि त्याचे नियम आणि अटी सांगितलेले आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येत आहे, आपण या निवडणुकीमध्ये शांततामय मार्गाने भयमुक्त वातावरणामध्ये इलेक्शन करायचे आहे आणि हा जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचा जे काही वारसा आहे हे देगलूरकर वासियांनी टिकवायचे आहे. पोलीस प्रशासनाकडून आम्ही कालपासूनच तयारी केलेली आहे. आम्हाला जर समजा दारू, कॅश किंवा इतर लोभी वस्तू जर कोणाला वाटप करत असाल तर आपण फ्रीमध्ये आम्हाला कॉल करू शकतो. आम्ही ते इमिडिएटली आमची जी काही टीम आहे, व्हिजिलन्स टीम आहे, ते तेथे जाऊन रीतसर जप्त करणार आहे आणि त्याची प्रोसेस इलेक्शनच्या नंतर पूर्ण होत असते. त्यामुळं या इलेक्शनच्या काळामध्ये आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टीपासून स्वतः आणि मतदार तसेच जे काही तुमचे संबंधित आहेत यांना म्हणजे सांगायचे आहे आणि भविष्यामध्ये आम्ही इलेक्शनसाठी सज्ज आहोत. आम्ही फक्त शांततेत इलेक्शन पाहतो आहे. आम्हाला कोणताही खून खराबा किंवा मारामारी दंगल नको आहे. इलेक्शन हे येतच असतं. भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून किंवा त्याच्या पूर्वीपासून हा काही इलेक्शन बंद होणार नाही. जर पराजय झाला तर वाईट मानून घ्यायची गरज नाही, तर तुम्ही जोमानं पुन्हा तयारी करा, पुढच्या पाच वर्षामध्ये पुन्हा इलेक्शन लढा. आणि जे विजय झालेला आहे उमेदवार त्याने एवढंही हुरळून जायचं नाही, जेणेकरून ते पराजय झालेला जे काही कॅन्डिडेट आहे त्याच्या सन्मानास धक्का पोहोचेल, ते कुठंतरी इंजुर होईल किंवा तो कायमचा दगावेल, अशा पद्धतीनं कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. आपण सर्वजण लोकशाहीचे रक्षण करते आहोत आणि लोकशाहीच्या मार्गाने इलेक्शन झालं पाहिजे ही आमच्याकडून व प्रशासनाकडून अपेक्षा आहे.
नमस्कार, मी साखरे, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर नगर परिषद या ठिकाणी आदर्श अं, या ठिकाणी आचारसंहिता लागू झाली आहे. प्रशासनाची काय तयारी आहे ते जाणूया. साहेब, काय कशा पद्धतीने तयारी आहे?
काल या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगानं प्रेस कॉन्फरन्स घेऊन राज्यामधील आपल्या देगलूर नगरपालिकेचं या ठिकाणी निवडणुकीचं कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगानं काल संध्याकाळीपासूनच या ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे. त्या अनुषंगानं ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बऱ्यापैकी पोस्टर्स, बॅनर्स या ठिकाणी हटवलेले आहेत आपण आणि आज दुपारपर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर होईल. त्याच अनुषंगानं आता मगाशीच प्रेस घेऊन आपण पूर्ण जी काय आपल्याला निवडणूक कार्यक्रम आहे या ठिकाणी आपण सांगितलेला आहे. दहा तारखेपासून आपलं नॉमिनेशन भरायची सुरुवात होणार आहे. सतरा तारखेपर्यंत आपल्याला दुपारी तीन वाजेपर्यंत या ठिकाणी भरता येणार आहे. अठरा तारखेला छाननी आहे आणि ज्या ठिकाणी अपील नसेल त्या ठिकाणी एकवीस तारखेपर्यंत माघार आहे. ज्या ठिकाणी अपील असेल त्या ठिकाणी पंचवीस तारखेपर्यंत या ठिकाणी माघार घेऊ शकतात. सव्वीस तारखेला आपल्याला चिन्ह वाटप आणि अंतिम निवडणूक लढवणाऱ्या मतदारांची यादी या ठिकाणी आपण जाहीर करणार आहोत. आणि दोन तारखेला आपल्याला मतदान आहे आणि तीन तारखेला काउंटिंग आहे. एक हा
दुबार मतदार जर नाव यादीमध्ये असेल तर त्याच्यासाठी काय करणार?
आता या माग कालच प्रेसमध्ये आयोगानं या ठिकाणी सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी देगलूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये दुबार किंवा तिबार मतदार असेल एकाच व्यक्ती, त्याच्या नावासमोर आता त्या ठिकाणी डबल स्टार आलेला आहे. त्या अनुषंगानं त्या व्यक्ती आपल्याला आयडेंटिफाय झाल्या असेल तर त्याच्याकडनं परिशिष्ट एक आपण भरून घेतोय आणि जर व्यक्ती आयडेंटिफाय झालं नाही तर त्याच्या दोन्ही नावासमोर आपण दुबाराचा शिक्का मारू. ज्यावेळी तो मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जाईल त्याच्याकडून परिशिष्ट दोन म्हणजे आतापर्यंत मी कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान केलं नाही असं त्याच्याकडनं शपथपत्र आपण भरून घेतोय. सर्व खात्री पटल्यानंतर त्याला आपण मतदानाला आलो करणार आहे.
एकूण मतदार किती आहेत?
एकूण मतदार आता मगाशीच सीओ मॅडमनी सांगितल्याप्रमाणे पंचेचाळीस हजार दोनशे त्रेचाळीस एवढे आपल्याकडे मतदार आहे.
तृतीयपंथीसाठी काही आहे, तृतीयपंथी किती आहेत?
तृतीयपंथीचा आपल्याला आकडा बघितला पाहिजे, बघून मी कळवतो.